काम करून थकलो होतो, ऑनलाईन वारी पाहत होतो. तोच तोच पीपीटी बाजूला सारून मनातच हरिहरी म्हणत होतो. कमरेत पदर खोचून तुळस घेऊन नाचत होत्या माऊली. अनवाणी पायांना अन थकलेल्या देहाला त्या पदराचीच होती सावली. ऊन पावसात थंडी वाऱ्यात सावलीही दिली त्या सावळ्याला. फक्त रात्री निजताना तो पदर घेतला पांघरायला. विठ्ठल रुक्मिणीत जणू घालत होते फुगडी वेगवेगळ्या रूपात. संतांची आणि विठ्ठलाचीच महती होती या सर्वांच्या मुखात. मी सगळं पाहत होतो या डेस्कटॉप नामक खिडकीतून. म्हटलं, आपल्याला कुठे जायला उसंत मिळते या रडक्या कामातून. नशिबाला दोष देत पुन्हा उघडला तोच तो पीपीटी. तितक्यात आवाज आला, जय जय राम कृष्ण हरी.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
डेस्कटॉपची खिडकी सोडून उघडली खिडकीची दारं. इवल्याशा हातात शाळेचा फलक घेऊन वारीत दंग होती पोरं. ऐकली वाटतं हाक विठ्ठलाने, स्वतःच आला भेटायला. तो धडपडतो एका एका वैष्णवाचा हट्ट पुरवायला. खिडकी बंद करून पुन्हा आलो ऑनलाईन. मनात म्हटलं, विठ्ठला, पुढच्या वर्षी नक्की पंढरीला येऊन जाईन. जिथे जिथे चालते वारी तीच बनते तिथल्या वारकऱ्यांची पंढरी.
लेकरांची सेवा केली सतुआ,
ओ लेकरांची सेवा केलीस तू आई.
कस पांग फेडू कस होत राई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही.
तुझा उपकारा जगी तोड नाही.
ओवाळीन जीव माझा सावळी विठाई विठ्ठला. माय बापा जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलांची.
हो जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
विठ्ठला माय बापा. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली, माझी विठू.